हॅलो, सगळे कसे आहात? मस्त आणि मजेत ना? पण आज मी मजेत नाही आहे, याचं कारण काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे किती ट्रॅफिक झालेली आहे. ट्रॅफिक कशामुळे आहे तर वाहनांची नाही आहे, तर ही ट्रॅफिक आहे माणसांची, कारण आज पावसामुळे सगळ्या ट्रेन बंद आहेत आणि आपण इथे सगळे अडकलेलो आहोत. एकही ट्रेन स्टेशनवरून सुटलेली नाही आहे. तर जर तुम्ही कोणी जर ऑफिसला वगैरे कुठे निघत असाल तर निघू नका, कारण सगळ्या ट्रेन मुंबईमध्ये बंद आहेत. Thank you.
व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला अंदाज आला असेल की मला सा काय सांगायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आम्ही सकाळ सकाळी मी ऑफिसला निघालो होतो. माझ्याकडे भरपूर जड बॅग होती, त्यात लॅपटॉप वगैरे सगळं भरपूर काही काही सामान होतं, त्यामुळे मी अशी बॅग पुढे टांगलेली आहे. आणि स्टेशनवर बघा पूर्ण खोळंबा झालेला आहे. या अशा पद्धतीने आम्ही स्टेशनच्या एकदम एका साईडला कॉर्नरला उभं होतो आणि जस्ट मी स्टेशनला आलो सकाळी, तेव्हा बघतोय तर काय, तर ही सगळी मंडळी इथे उभी होती आणि एकही ट्रेन लागलेली नव्हती. एरवी काय असतं, आम्ही स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर उभं असतो आणि ज्या इंडिकेटरवर गाडी लागते त्या प्लॅटफॉर्मवरनं आम्ही खाली उतरून ती गाडी पकडतो, असा आमचा रोजचा नियम असतो. रोजच्या सवयीप्रमाणे एस्केलेटरवरून वरती आलो आहे, इथे उभा आहे आणि इथे आलो तर बघतो तर काय, इथं एकही ट्रेन नाही आहे. मुंबईवरून येणाऱ्या, मुंबईला जाणाऱ्या सगळ्या सगळ्या गाड्या बंद होत्या. अक्षरशः एवढं पाणी साचलेलं होतं की प्लॅटफॉर्मच्या मधोमध जे ट्रॅक असतात त्या ट्रॅकवर पूर्ण पूर्ण आणि पूर्ण पाण्याने तुंब भरलेले होते. अक्षरशः आता तरंगत जायचा का असा प्रश्न होता. त्यानंतर मी तुम्हाला पूर्ण थ्री सिक्स्टीमध्ये एक व्ह्यू दाखवून देतो. हे बघा, आता मी इथे प्लॅटफॉर्मवर पुढे पुढे जातोय की कदाचित मला कुठेतरी ट्रेन मिळेल या प्लॅटफॉर्मला किंवा त्या प्लॅटफॉर्मला. जवळजवळ या स्टेशनवर खूप असे प्लॅटफॉर्म असतात, म्हणजे one two three four five six seven eight असे जवळजवळ चौदा पंधरा प्लॅटफॉर्म्स असतात. तर तिथं एकही ट्रेन नव्हती. आणि हे बघा, तिथे पाय ठेवायला जागा नाही आहे. माणसांचे जथ्थेच्या जथ्थे इकडून येत आहेत, तिकडे जात आहेत. लोकांचा सकाळ सकाळी भरपूर गोंधळ झालेला आहे. त्यातल्या त्यात आज मंडे आहे, सोमवार आहे, लोकांना सकाळ सकाळी ऑफिसला जायची घाई असते आणि पहिल्याच दिवशी आठवड्याची पहिली सुरुवात इतकी भयानक आणि घाणेरडी होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. तुम्हाला एकाचा चेहरासुद्धा इथे स्पष्ट दिसत नसेल, इतकी गर्दी इथे असते आणि इतक्या गर्दीतनं आपल्याला असा जीवघेणा प्रवास रोज करावा लागतो. हे बघा, इथून मी तुम्हाला इथे असे जाळे लावलेले आहेत आणि इथून हे प्लॅटफॉर्मचे शेड्स आहेत. तुम्हाला एकही ट्रेन इथे दिसणार नाही, कारण प्लॅटफॉर्मवर जाऊन फायदाच नव्हता. मग सगळी माणसं अशा प्रकारे खाली उतरत होती, कारण काय करणार ना, आता दुसरा ऑप्शन नव्हता. मग आता एक दुसरा ऑप्शन होता बाय रोड जाण्याचा आणि नाही तर मग आता घरी जाण्याचा. कॉलेज आणि क्लास ज्यांचं होतं त्यांची तर मजाच झाली होती, पण आमच्यासारख्यांची म्हणजे ज्यांचं ऑफिस आहे त्यांचं अजिबात मजा नव्हती, कारण आम्हाला ऑफिसमध्ये जाऊन पंच करावं लागतं इनला आणि आउटला. त्यामुळे कुठे ना कुठे ॲबसेंटी लागेल किंवा एक लीव आपली वाया जाईल. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटत होतं की कुठेतरी ट्रेन लागेल आणि आपण पटकन त्यात बसू, पण इथं ट्रेन लागलीच नाही आणि सगळ्यांनी पाठ फिरवली ती आता घराच्या दिशेने किंवा रस्त्याने दुसरे. आणि हे बघा, इथे स्टेशनवर पण एवढं पाणी साचलंय, तिकीट काउंटरच्या समोर इतकं पाणी आहे की माणसांना चालता येत नाहीये. नंतर हे बघा कॉलेज, हे बघा इथे रिपोर्टर्स वगैरे आले होते, कॅमेरामॅन्स आले होते, जे पत्रकार आहेत ते आले होते, ते आमच्या सगळ्यांचे रिव्ह्यूज घेत होते. T V nine Maharashtra, A B P Majha वगैरे बरीच लोकं आली होती तिकडे. त्यानंतर मी इथे सांगण्याचा प्रयत्न करतोय छोट्या शॉर्ट्समधून की बाबा काहीतरी प्रयोजन करा किंवा जे निघाले नसतील घरातून त्यांनी निघू नका, कारण कसं मध्ये फसण्यामध्ये पॉईंट नसतो. त्यानंतर असं परत आम्ही स्कायवॉक पकडला आणि आता आम्ही बस डेपोच्या दिशेने जात होतो, कारण बस डेपोजवळ हे बघा इथे एम एम आर डी एचे मेट्रोचे काम वगैरे चालू आहेत. त्यानंतर हा असा स्टेशनचा व्ह्यू तुम्हाला आता इथे सगळीकडे माणसंच माणसं दिसतील स्टेशनवर, कारण प्लॅटफॉर्मवर एकही माणूस नव्हता. त्यानंतर आता आम्ही पर्याय पकडला बसचा. तर ही सकाळची साडेसात ते आठ वाजेची वेळ आहे. त्यानंतर आम्ही अशी ही बस पकडलेली आहे आणि बसमध्ये बसून आम्ही निघालेलो आहोत आमच्या ऑफिसच्या दिशेने. तर सोमवार म्हणजे आठवड्याची सुरुवात ही अतिशय भयानक आणि घाणेरड्या प्रकारे झालेली आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही. कधी कधी असे अनुभव येतात आणि मुंबईमध्ये जे राहतात त्यांना पावसाळ्यामध्ये असे अनुभव शंभर टक्के येतात म्हणजे येतात. मुंबईमध्ये पाऊस म्हटला की मुंबई अख्खी तुंबून जाते. तर हे बघा, मी तुम्हाला थोडंसं असं बाहेरचा व्ह्यू दाखवतोय. कुठेतरी बसमध्ये बसल्यावर एकदम हायसं वाटलं, बरं वाटलं. बसमध्ये असे सगळ्या प्रकारे माणसं, म्हणजे आमचे हे सगळे ऑफिसचे कलिग्सच आहेत. सो आम्ही असे या बसने निघालेलो होतो वातावरणाचा आनंद घेत घेत. पण हे असं का होत असेल, मुंबईमध्ये असं एकदम पाणी का तुंबतं? तर याचं कारण आहे की वेळोवेळी नालेसफाई न झाल्याने. तर माझी प्रशासनाला विनंती आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून की वेळोवेळी नालेसफाई वगैरे करत चला, किंवा ज्या काही रेल्वे संबंधित गोष्टी असतील, ज्या काही ज्यांनी जे काही मॅनेजमेंट असेल त्यांनी आपापल्या गोष्टी पार पाडून असं पुन्हा होणार नाही याची काळजी घ्यावी. कारण हा त्रास मला एकट्याला न होता हा सगळ्यांनाच झालेला आहे. जेवढी पब्लिक आहे तेवढ्या सगळ्यांना, लाखो लोक मुंबईहून मुंबईला प्रवास करतात किंवा मुंबईहून नाशिक, पुणे या साईडला प्रवास करतात. तर प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे की पुन्हा अशी गैरसोय कोणाची होऊ नये. बरं, ही विनंती आम्ही दरवर्षीच करत असतो, पण पुन्हा पुन्हा असा त्रास आम्हाला होत असतो, ही आमच्या सवयी पडलेला आहे. त्यामुळे काही विशेष नाही वाटलं. आता माझ्या जागी जर नवीन नवखा दुसरा कोणी असता तर घरी निघून गेला असता, पण आम्ही घरी न जाता आम्ही बाय रोड आता चाललेलो आहोत. आणि बाय रोड पण आता पुढे ट्रॅफिक लागणारच आहे, कारण ही सगळी मंडळी बाय रोड घरी जायला निघालेली आहे. तर हे बघा, मी बसमध्ये ॲक्च्युली कॅमेरा सरळ पण करता येत नव्हता, वाकडा पण करता येत नव्हता, त्यामुळे असं जरा खाली पकडला आणि तुमच्याशी थोडा संवाद साधण्याचा प्रयत्न केला. तर चला आता मी इथे माझा व्हिडिओ एंड करतो, छोटासा ब्लॉग एंड करतो आणि सगळ्यांना एक विनंती करतो की पाणी पावसाची काळजी घ्या. अतिशय पाणी तुंबलं असेल तर ऑफिसला जाण्याची काही गरज नाही आहे. एक सुट्टी झाली ती झाली, सगळ्यात महत्त्वाची आपली सेफ्टी आहे. तर सगळ्यात पहिले आपली काळजी घ्या. Thank you so much तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.